बीड येथे जिल्हाधिकारीपदी नियुक्त करण्यात आला आहे. विवेक जॉन्सन यांना चंद्रपूर जिल्ह्यातील उल्लेखनीय काम केल्याबद्दल I A S performing श्रेणीतील महाराष्ट्रीयन ऑफ the year या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आला आहे. I A S Vivek Johnson यांनी चंद्रपूर जिल्ह्याचा कायापालट केल्याचंही म्हटलं जातं. यामुळे ते चंद्रपूरच्या तरुणांचे हिरो बनले आहेत. बदली आधी विवेक जॉन्सन हे चंद्रपूर जिल्ह्यात मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर कार्यरत होते. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करून त्यांना विज्ञानाची कास धरावी, त्यांना खेळण्याचीही आवड निर्माण व्हावी यासाठी जॉन्सन यांनी चंद्रपुरात अनोखा उपक्रम देखील राबवला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण, राख माफिया, वाळू माफिया, खंडणीखोरी आणि अशा अनेक गोष्टींमध्ये बीड हे गेल्या काही महिन्यांपासून राज्यासह देशभरात चर्चेत आहे. बीडमधील कायदा आणि सुव्यवस्थेवर नेहमीच प्रश्न उपस्थित होत आहेत. अशातच राज्यात I A S अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आहेत. यामध्ये अतिसंवेदनशील असलेल्या बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी देखील बदलले आहेत. विवेक जॉन्सन यांची बीडच्या जिल्हाधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील वाळू तस्करी, यासंबंधी गुन्हेगारी आणि जमीन घोटाळ्यांसंबंधी
अनेक तक्रारी आहेत.
या सर्व गोष्टींवर नियंत्रण मिळवून त्या नेस्तनाबूत करण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्यावर आहे. बीडला मिळालेले हे नवीन जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन आहे तरी कोण, याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. विवेक जॉन्सन हे मूळचे केरळमधील मलप्पुरम जिल्ह्यातील आहे. त्यांना वयाच्या एकतीसाव्या वर्षी महाराष्ट्र केडर नियुक्त करण्यात आला आहे. काही वर्ष त्यांनी यवतमाळ जिल्ह्यात सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम केलं आणि ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये ते चंद्रपूर जिल्ह्यात मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून रुजू झाले. त्यानंतर आता त्यांना बीड येथे जिल्हाधिकारीपदी नियुक्त करण्यात आला आहे. विवेक जॉन्सन यांना चंद्रपूर जिल्ह्यातील उल्लेखनीय काम केल्याबद्दल I A S performing श्रेणीतील महाराष्ट्रीयन ऑफ the year या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आला आहे. I A S Vivek Johnson यांनी चंद्रपूर जिल्ह्याचा कायापालट केल्याचंही म्हटलं जातं. यामुळे ते चंद्रपूरच्या तरुणांचे हिरो बनले आहेत. बदली आधी विवेक जॉन्सन हे चंद्रपूर जिल्ह्यात मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर कार्यरत होते. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करून त्यांना विज्ञानाची कास धरावी, त्यांना खेळण्याचीही आवड निर्माण व्हावी यासाठी जॉन्सन यांनी चंद्रपुरात अनोखा उपक्रम देखील राबवला आहे. विवेक जॉन्सन यांनी नागपूरच्या खुल्या विज्ञान केंद्राला भेट दिली होती. तेथून त्यांना विज्ञान आणि खेळातील उपक्रमाबद्दल प्रेरणा मिळाली होती.
चंद्रपूरमध्ये त्यांनी अठ्ठावीस ओपन सायन्स पार्क उभारले आहेत. साडेसहा हजार स्क्वेअर फूट परिसरात हे सायन्स पार्क उभारण्यात आले आहे. चंद्रपूर जिल्ह्यात त्यांनी पंचाहत्तर क्रीडा संकुल उभारण्यातही मोलाची भूमिका साकारली आहे. महत्वाचं म्हणजे बीड सध्या अनेक नकारात्मक बाबींमुळे चर्चेत आहे. त्यामुळे विवेक जॉन्सन यांच्या पुढे बीड जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं मोठं आव्हान असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to One India and never miss an update.